नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छान मस्त मजेत आहात ना? तर आजचा तुमचा दिवस छान जाऊ, मजेत जाऊ, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत, श्री दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर अखंड राहू. तर आता मी अध्याय 36वा वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 36, वेदांतशर्माचा वृत्तांत. मातंगीची उपासना. मी आणि धर्मगुप्त आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंकडून बक्षीसरूपी मिळालेले पैंजण घेऊन प्रवासास सुरुवात केली. रात्रभर त्यांच्या पायातील पैंजणांचा मधुर आवाज आमच्या हृदयात प्रतिध्वनित होत होता. हृदयातील अनाहत चक्रात ओंकार अतिप्रयत्नानेच ऐकू येतो असे आम्ही ऐकले होते. गतरात्री मात्र ते प्रत्यक्षात अनुभवास आले. त्या पैंजणांचा मधुर आवाज अगदी राग तालयुक्त संगीतासारखा होता. अनाहत चक्रापासून शक्ती इतर चक्रांकडे प्रसारित होत असते. त्या शक्तीचा प्रसार होत असताना शरीरातील सर्व नाड्यांतून नूतन शक्तीचा प्रादुर्भाव होत असतो. आम्ही चाललो तितका वेळ पैंजणांचा आवाज येत असे. आम्ही थांबलो की थांबत असे. त्या भागातील शेतात आम्हाला एक आश्रम असल्यासारखे दिसले. त्याच्या बाजूलाच छोटेसे खेडेगाव असल्यासारखे वाटले. गावाच्या सीमेजवळ दलित लोकांची वस्ती होती. त्या वस्तीजवळच हा आश्रम होता. आम्ही आश्रमाच्या जवळ पोहोचताच पैंजणांचा आवाज थांबला. कोणता तरी दिव्य असा अनुभव येणार आणि ही सुद्धा प्रभूंची एक दिव्य लीला मात्र असणार असे आम्हाला वाटले. एवढ्यातच त्या आश्रमातून सुमारे 60 वर्षांचे तेजस्वी असे महर्षी बाहेर आले. त्यानंतर अंदाजे 30 वर्षे वयाची योगिनी माता बाहेर आली. त्या दोघांनी आम्हाला अत्यंत आदराने आश्रमात नेले आणि जलपान झाल्यावर महर्षींनी सांगण्यास सुरुवात केली. माझे नाव वेदांत शर्मा आहे. खरे पाहता मी पिठिकापूरवासी आहे. आता मी बंगारय्या या नावाने ओळखला जात आहे. हिचे नाव बंगारम्मा आहे. मी जन्मतः ब्राह्मण आहे आणि ही स्त्री जन्मतः नीच कुलीन आहे. आमच्या घरी मातंगी मातेचे पीठ आहे. दशमहाविद्येतील मातंगी माता एक आहे. तिचीच आम्ही येथे आराधना करतो. हे ऐकताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. हा ब्राह्मण आणि ती स्त्री हीनकुलातील असे असताना या दोघांचे दाम्पत्य कसे धर्मसंमत झाले असेल असा मला प्रश्न पडला. आम्हाला फल, मूल आणि कंद भोजनार्थ दिले गेले. बंगारय्याने पुढे सांगण्यास सुरुवात केली. बाबांनो, वशिष्ठ महामुनींना अरुंधतीने लग्न करण्याची विनंती केली तेव्हा वशिष्ठ मुनींनी एक अट घातली. ते म्हणाले, मी काही केले तर तिने त्याचा विरोध करू नये. त्या गोष्टीला तिने होकार दिला. महर्षींनी तिला 7 वेळा दग्ध केले तरी पण ती काहीच म्हणाली नाही.
त्यामुळेच तिला अरुंधती हे नाव मिळाले. त्यानंतर महर्षींनी तिचा आपली धर्मपत्नी म्हणून स्वीकार केला. मी पीठिकापुरात असताना माझा 3 वेळा विवाह झाला. तिन्ही बायका कैलासवासी झाल्या. कुणाचाही संग लाभला नाही. असे कसे माझे खडतर कर्म म्हणून मी अत्यंत दुःखी झालो. त्यावर श्रीपाद हास्य करून म्हणाले, आजोबा, मी तुमच्यासाठी अजून एक नवीन आजी पाहिली आहे. विवाह न करताच तिला धर्मपत्नी म्हणून आपण स्वीकार केल्यास तुम्हाला उत्तम जन्म प्रसादरूपाने मिळेल. बापनाचार्युलू हे पीठिकापुरातील ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते. या संबंधात वेदपंडितांची बैठक परिषदेत करावी असे ब्राह्मण समाजाचे मत होते. धर्मकर्माच्या विषयी शास्त्रानुसार चर्चा करून निर्णय घ्यावा असे ठरले. दूरदूर प्रांतातील पंडितांना आमंत्रणे पाठविली होती. कोणाकोणाला बोलवावे हा कार्यभार माझ्यावर सोपविला गेला. श्रीपादांनी उपनयन संस्कार झाल्यावर इतर मुलांप्रमाणे वेदपठण केले नाही. आजोबांजवळ किंवा त्यांच्या वडिलांसमोर त्यांनी कधीही पाठांतर केले नाही. आणि केलेले सांगितले नाही. परंतु कोणी परीक्षार्थ काही विचारल्यास श्रीपादप्रभू पटकन त्याचे उत्तर सांगत. बापनाचार्युलूचे सर्व वेदांत श्रीपादांना येत होते. एवढेच नव्हे तर वेदांत आणि त्यातील रहस्यमय गूढार्थ तर श्रीपादांच्या हातचा मळ होता. एकंदरीत श्रीपाद विद्वान पंडितच होते. त्यांनासुद्धा परिषदेत बोलविण्याचा निर्णय मी घेतला. ब्राह्मणांचा उद्देश वेगळाच होता. अप्पलराजांना आणि बापनाचार्युलूंना कुळातून बहिष्कृत करावे असा निर्णय ब्राह्मण सभेने दिला. त्याची एक प्रत श्री शंकराचार्यांना पाठविली आणि त्यांची अनुमती मिळाल्यावर त्या दोन्ही कुटुंबियांना पीठिकापुरातून हाकलून द्यावे असे त्यांच्या मनात होते. श्रीपादांनी जेव्हा त्यांच्या मनातले मला सांगितले तेव्हा मी पण त्या ब्राह्मणांकडून झालो, कारण ब्राह्मण परिषदेचे अध्यक्षपद मिळविण्याची विचित्र इच्छा माझ्या मनात अंकुरित झाली होती. कुल मतभेदाची पर्वा न करता श्रीपादप्रभू स्वतंत्रपणे सगळ्यांच्याच घरी जात असत आणि सगळ्यांशी समान वर्तन करीत. पीठिकापुरात बंगारय्या आणि बंगारम्मा हे दाम्पत्य राहत होते. त्यांना श्रीपादांना भेटावयाची, त्यांच्याशी बोलावयाची उत्कट इच्छा होती. श्रीपादांनी मला कातड्याच्या पादुका हव्या आहेत अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा त्यांचे वय 14 वर्षांचे होते. ब्राह्मणांनी लाकडी पादुका वापराव्यात, कातड्याच्या वापरू नयेत असे घरातील मोठ्यांनी सांगितले. हा विषय उडत उडत त्या चांभार दाम्पत्याच्या घरी पोहोचला. श्रीपादांना कातड्याच्या पादुका समर्पित करून जीवनाचे सार्थक करावे असा निश्चय त्या दाम्पत्याने केला. तितक्यात त्यांच्या घरात श्रीपाद श्रीवल्लभ प्रगट झाले. त्यांच्या दिव्य श्रीचरणांचे मोजमाप घेण्यात मोजमाप घेण्यात आले. बंगारम्मा म्हणाली, महाप्रभू, माझेच कातडे काढून त्यांची चप्पल शिवून द्यावी असे माझ्या मनात आहे. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभांनी मंदहास्य केले आणि अंतर्धान पावले. आमच्या घरी एक चांगली गाय होती. तिला असाध्य रोग जडला आणि त्यातच ती मरण पावली. त्या मरण पावलेल्या गायीचे कातडे काढून त्यास शुद्ध करून त्याच्या श्रीपाद प्रभूंना देण्यास चर्मपादुका तयार केल्या गेल्या. ठरल्याप्रमाणे वेदपंडितांची बैठक भरली. चर्चा सुरू झाली. चर्चेचा मुख्य विषय आदिशंकरांचा काशीमध्ये झालेला मंडन मिश्राबरोबरचा वादविवाद हा होता. वादविवादात स्वतः उभय भारती देवीलासुद्धा जिंकले तर परीक्षा पूर्ण होईल असे भारतीदेवी म्हणाली. कामशास्त्र या विषयावर उभय भारतीने प्रश्न विचारला. त्या शास्त्रात आदिशंकराचे ज्ञान शून्यच होते. त्यासाठी 6 महिन्यांचा अवधी त्यांनी मागितला. आपण धर्मविरुद्ध न जाता कामशास्त्राचे ज्ञान मिळवावे असा विचार शंकराचार्यांनी केला. त्याचवेळी राज्यातील महाराजांचा देहांत झाला होता. आदिशंकरांनी परकाया प्रवेश विद्येचा वापर केला आणि त्या राजाच्या शरीरात त्यांनी सूक्ष्म रीतीने प्रवेश केला. त्यांची भौतिक काया सांभाळून ठेवावी. काही अतिमहत्त्वाचे सांगावयाचे असेल तर राजप्रासादाजवळ येऊन सांकेतिक भाषेने मला सांगावे असा श्री शंकराचार्यांनी आपल्या शिष्यास आदेश दिला. महाराणीला आपल्या महाराजात काहीतरी बदल, नवीनपणा जाणवला. एखाद्या महापुरुषाच्या आत्म्याचा प्रवेश तिच्या पतीच्या शरीरात झालेला आहे हे तिने ओळखले. मरण पावलेल्या तिच्या पतीच्या शरीरात प्राणमय जगतातील चैतन्यास आकर्षित करून राजा राणींच्या दाम्पत्य सुखाचा अनुभव तो दिव्यात्मा केवळ साक्ष भावानेच बघून ज्ञान मिळवीत आहे असे सुद्धा त्या राणीला समजले. जोपर्यंत त्या दिव्यात्माचे वास्तव्य माझ्या पतीच्या शरीरात आहे तोपर्यंत त्यांचे प्राण त्यांच्या शरीरात राहतील हे तिने ओळखले. तिने आदेश दिला की नगरात दहन न केलेले मृत शरीर असल्यास त्या शरीराचे दहन करावे. शंकराचार्यांचे शरीर दहन करण्यास नेण्यात आले तेव्हा शिष्यगणांनी त्वरित राजवेशात असलेल्या शंकरांना सांकेतिक भाषेत हा विषय सूचित करण्याचा प्रयत्न केला, परंतु उशीर झाला होता. अग्नीत जळालेले हात पाय श्री लक्ष्मी नरसिंहाच्या कृपाकटाक्षाने आदिशंकरांनी परत मिळवले. ब्राह्मण परिषदेत श्रीपादांचा अद्भुत संवाद. श्रीपादांनी परिषदेला प्रश्न केला, आत्मा हा एका शरीरातून एका वेळेस ते शरीर सोडल्यानंतरच दुसऱ्या शरीरात प्रवेश करू शकतो असे तुम्ही सांगता, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आत्मा एकाच वेळी 3-4 शरीरातून 3-4 जन्मांचे कर्मफळासहित अनुभव घेऊ शकतो अनुभव घेऊ शकतो का? हा फार जटिल विषय आहे. आजपर्यंत अशा रीतीने झाल्याचे पुरावे नाहीत, असे उत्तर परिषदेने दिले. श्रीपाद प्रभू परिषदेस उद्देशून म्हणाले, पूर्वी असे झाले आहे, परंतु तुम्हाला ते माहीत नाही. शापामुळेच देवेंद्राला पंचपांडवांचा जन्म घ्यावा लागला आणि शची देवीला द्रौपदीच्या रूपाने जन्म घ्यावा लागला. तिला पांडवांची पत्नी व्हावे लागले. शची पुरंदरांनी भूमीवर जन्म घेतला तरी त्यांचे मूलतत्व स्वर्गात नक्कीच होते. द्रौपदीचे शय्यासुख केवळ अर्जुनालाच मिळाले. मंत्रांग विषयावर ती धर्मराजाबरोबर चर्चा करीत असे. भीमास मातेसारखे रुचकर भोजन करून देत असे. नकुलास ती लक्ष्मीस्वरूपिणी दिसे. सहदेवास भूत, भविष्य, वर्तमान काळाचे ज्ञान होते. त्यामुळे पुढे घडणाऱ्या घटना लवकर लवकर घडून क्षेत्रसंग्राम लवकर संपावा अशी इच्छा तो दर्शवीत असे. त्यामुळे भूमातेपेक्षाही जास्त सहनशील वृत्तीने ती त्यांच्याबरोबर वागत असे. देवताधर्म, मनुष्यधर्म आणि जंतुधर्म हे वेगवेगळे असतात. त्या सर्वांना एकत्रित मिसळू नये. त्यावर मी म्हणालो, पुराण काळात अशा अनेक आश्चर्याच्या गोष्टी घडल्या असतील, परंतु प्रस्तुत काळात तसे काही घडत नाही. श्रीपादांची तीक्ष्ण दृष्टी माझ्यावर पडली. ते म्हणाले, तुझा तीन स्त्रियांबरोबर विवाह झाला. त्या तिन्ही स्त्रिया मरण पावल्या. तिघींना तीन वेगवेगळे आत्मे होते का? नसेल तर एकच आत्मा होता का? पुरुषांनी तीन स्त्रियांशी विवाह करणे धर्मसंमत आहे, पण एका स्त्रीने तीन पुरुषांशी विवाह करणे धर्मसंमत आहे का? खरे पाहता आत्मा म्हणजे काय? दाम्पत्य धर्म म्हणजे काय? तेवढ्यात मी म्हणालो, पुरुष कितीही स्त्रियांबरोबर विवाह करू शकतो, पण स्त्रीला मात्र तो हक्क नाही. श्रीपाद प्रभू म्हणाले, ओहो, तू जगन्नियंत्यापेक्षा मोठा आहेस का? मंदोदरी पतिव्रत्याच्या गुणासाठी प्रसिद्ध होती. ती वालीची पत्नी असताना तिचे शरीराणू वेगळे होते. रावणाची पत्नी असताना तिचे शरीराणू वेगळे होते. विभीषणाची पत्नी असतानाचे शरीराणू वेगळे होते. आत्मा निर्विकार असल्याने कोणत्याही गुणाशी त्यांचा संगम नसतो. म्हणूनच आत्मा नित्य निर्विकार, सत्ययुक्त, शुद्ध आणि अत्यंत पवित्र आहे. तमोगुणी रावणाबरोबर त्याला अनुसरूनच मंदोदरीने व्यवहार केला. विभीषणाबरोबर असताना तिने सत्वगुण प्रधान होऊन जबाबदारी पार पाडली. मी निरुत्तर झालो. पण थोडा वेळ विचार करू लागलो. विचार करून म्हणालो, तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचा स्वीकार केला तर बहुपत्नीत्वास स्वीकारावे लागेल. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, हे कलियुग आहे. येथे कितीतरी निरनिराळ्या अवांतर जातीचा आविर्भाव होत असतो. पशुपक्षी, वृक्ष, कृमी, कीटक मानव जन्मास येत आहेत.
त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार निरनिराळी नाती जुळत आहेत. धर्मविरुद्ध नाते जुळले असता अवांतर कुल निर्माण होते. कलियुगात अशा कुलांचा नाश होणारच. हे अवांतर कुल आसुरी शक्तीमुळे निर्माण होते. त्यासाठीच असुरध्वंस करावा लागतो. एकदा असुराचा ध्वंस झाला असता त्याला परत जन्म मिळत नाही. परंतु एका असुराच्या जागी 10 असुरांचा जन्म त्या स्थानात होऊ लागला आहे. धर्मबद्ध संबंधच कायमचे टिकून राहतात. यासाठी सगळ्यांनी विधीने कुलगोत्र वर्णाश्रम धर्माचे पालन करावे. दिव्यात्म्याचा आविर्भाव तुरळकपणे होत असतो. त्यांना आत्मा एकच असतो. त्या आत्म्याचा पुरुषरूपात आविर्भाव झाल्यास स्त्रीरूपात त्याच आत्म्याच्या शक्तीचा आविर्भाव होतो. त्यांनाच दिव्य दंपत असे म्हणतात. असे दिव्यात्मे सृष्टीच्या आधीपासून ते अंतापर्यंत असतात. पराशक्ती आणि परब्रह्म हेच अद्वितीय स्वरूपात सायुज्य स्थितीत असतात. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आता बघ, देवांत शर्मा नावाचा तूच ब्राह्मण होतास. बंगारय्या नावाने चांभारकुलात जन्मला आहेस. हे सारे एका काळीच घडले. तुझीच स्त्रीशक्ती तुझ्या तीन पत्नीरूपाने चांभाराची स्त्री बंगारअम्मा नावाने जन्मली. नुकतीच तुमच्या घरी मरण पावलेली गाय एकेकाळी तुझी पत्नीच होती. तुझ्या दिवंगत पत्नीचे चैतन्य आणि त्या गोमातेचे चैतन्य प्रस्तुत बंगारम्मा या नावाच्या महान वनितेच्या चैतन्यात मिळून गेलेले आहे. चैतन्य हे जिथून येते तिथेच मूल चैतन्यात जाऊन मिळून जाणे हे निश्चितच. सृष्टीचे रहस्य अतिगहन आहे. हे समजण्यास सप्तऋषींची शक्तीसुद्धा अपुरी पडते. बंगारम्माचे शरीर बंगार अय्यासाठीच नेमलेले आहे. यामुळे हे काही धर्मविरुद्ध नाही. तू तिच्याबरोबर संसार कर. तिच्याकडून तुला शरीरसौख्य मिळणार नाही. मी हा निर्णय धर्मस्थानात बसून केलेला आहे. प्रकृतीमध्ये आल्यास प्रकृतीचा धर्म मर्यादा यांचे पालन विधिवत करावेच लागते. आपल्या अंगावरचे कातडे काढून मला त्याची चप्पल शिवून देते असे बंगारप्पा म्हणाली. मी त्याला होकार दिला. ती बंगारम्मा जीवित असतानाच तिला नकळत तिने गायीचा जन्म घेतला. तिला माहीत नसतानाच ती तुझ्या तिन्ही बायकांच्या रूपात जन्मली. जेव्हा चैतन्य तीन चार शरीरात विभाजित झाले तेव्हा त्या प्रत्येक शरीरातील चैतन्याला मीच आहे असा भाव होतो. त्यातील एकत्व लक्षात येत नाही. कलौ पंचसहस्राणि जायते वर्णसंकरः असे सांगितले गेले आहे. याचा अर्थ असा की कुलसांकर्य सांगितलेले नाही, वर्णसांकर्य सांगितले गेले आहे. कुलसांकर्य झाल्यास नीच जन्मास जावे लागते. वर्णसांकर्य झाले असता नूतन शक्तियुक्त अशा नवीन जाती उद्भवतात. त्याच्या परिणामतः नवीन मानवजातीस दैवत्व लाभते. ह्या भूमीवर दैवत्व लाभलेल्या जाती उत्पन्न करावयाच्या आहेत. या ब्राह्मण परिषदेचा खरा उद्देश मला माहीत आहे. माझ्या आजोबांना आणि वडिलांना कुलातून बहिष्कृत करण्याचे त्यांच्या मनात ठासून भरलेले आहे. म्हणूनच मी वेदांत शर्माला कुल बहिष्कृत करीत आहे. आजपासून तुझे नाव बंगारप्पा असे व्यवहारात येईल. सगळीच परिषद बुचकळ्यात पडली. एक ज्योतिस्वरूप सगळ्यांच्या देखतच माझ्यामध्ये विलीन झाली. तेव्हाच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले, तुमच्या डोळ्यासमोरच बंगारप्पाची आत्मज्योती वेदांत शर्मात विलीन झाली. हा ब्राह्मण आहे की चांडाळ आहे हा निर्णय तुमचा तुम्हीच करावा. आम्हाला कुल बहिष्कृत करून त्यासाठी शंकराचार्यांचीसुद्धा अनुमती मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही केलात. शंकराचार्य मला काय करतील? तुमच्याच डोळ्यासमोर मी आजोबांकडून किंवा आमच्या वडिलांकडून वेदाभ्यास न करताच मी वेद उच्चारण करू शकतो. एकाच वेळी अनेक ठिकाणी दर्शन देऊ शकतो. शंकराचार्य माझ्यासमोर आले तरी मला कशाची भीती? त्यांना त्यांच्या नित्य आराधित शारदा चंद्रमौळीश्वर या रूपात दर्शन देऊन त्यांच्यावर अनुग्रह करेन. तेव्हा तरी दुसरा कोणता मार्ग नसल्यामुळे माझा त्यांना देव म्हणून अंगीकार करावा लागेल. त्यांचा निर्णय तेव्हा तुमच्यासाठी दुःखप्रद होईल. क्षत्रिय परिषद, वैश्य परिषद तुमच्या निर्णयाला संमती देणार नाहीत. पौरोहित्य, कर्मकांड, दान, शिधा, दक्षिणा जर त्यांनी देण्याचे थांबविले तर लेकराबाळांसह तुमची दीनावस्थाच होईल. मजबरोबर जर भांडण केलेत तर सर्व नाशाचे मूळ कारण व्हाल. मी चतुराश्रमाचे धर्मपालन करावे असे सांगत आहे. अष्टदश वर्णाच्या लोकांनी सुख संतोषाने नांदावे असे सांगत आहेत. तुम्ही आपापल्या धर्माच्या नियमाचे अचूक पालन करून धर्म संस्थापन करण्यात हातभार लावावा. तसे न केल्यास अनेक आपत्ती कोसळतील. मी तर शांतच राहणार, पण तुमचीच परिस्थिती कष्टप्रद होईल. प्रकृतीचे परिणाम देण्याचे दोन प्रकार असतात. पहिला एकदम सुधार करणे आणि दुसरा म्हणजे सावकाश सुधार करविणे. दुसऱ्या पद्धतीप्रमाणे वेळेचा अवधी पण दिला जाईल. तुम्ही जर आपल्यात सुधारणा केली नाही तर विनाशास आमंत्रित केल्यासारखेच होईल. मी विनाश करूनही धर्मस्थापन करीन.
एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी मौन धारण केले. बंगारप्पा पुढे म्हणाले, मला कोठेच आधार नव्हता. त्या स्थितीत मी बंगारम्माला घेऊन गावोगाव फिरत येथे पोहोचलो. आमच्या ह्या आश्रमात मातंगी देवीची प्रतिष्ठा करून जीवन कंठित आहे. श्रीपाद श्रीवल्लभ या मार्गाने जाताना आमच्या या आश्रमात आले. आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि ते म्हणाले, तुझ्या शरीरपातानंतर तू परत ऋणानुबंधाने ब्राह्मण कुलात जन्म घेशील आणि बंगारम्मा शूद्र जातीत जन्मेल. तेव्हा तुम्ही दोघे पती पत्नी व्हाल. तुम्हाला संतान पण होईल. त्या संतानास कुरुगड्डीत माझी सेवा करण्याची संधी लाभेल. सुखी भव. बाबा, हाच आमचा वृत्तांत आहे. आपण या प्रांतात याल. तुमच्याजवळ त्यांचे पैंजण आहेत. ते पैंजण घेऊन तुम्हाला चर्मपादुका द्याव्यात असा मला त्यांचा आदेश आहे. आम्ही मातंग मुनींची कन्या मातंग देवीचे आराधक आहोत. ह्या आईची आराधना केल्यास दाम्पत्य सौख्य चांगले लाभते. हिला राजमातंगी, कर्णमातंगी वगैरे नावांनी संबोधितात. एकदा श्रीपाद श्रीवल्लभांनी भौतिक स्वरूपात या आश्रमात दर्शन दिले. त्यावेळी बंगारम्मा दूध गरम करत होती. ज्या गोमातेच्या कातड्यांनी ह्या पादुका बनविल्या ती गोमातासुद्धा मान हलवीत समोरून गेल्याने तिला दर्शन झाले. श्रीपादांनी आमच्याकडून दूध स्वीकारले. आम्ही पूजलेली मातंग देवीची मूर्ती तिच्या नावाने स्थापिलेल्या संस्थानातील औदुंबर वृक्षाच्या खाली अनेक गजापर्यंत खोलवर जाईल आणि तिथे अनेक सिद्धपुरुषांकडून तिची सेवा होईल. ते बंगारम्माला बोलवून म्हणाले, बाई, तुझा पती खूप अनुकूल आहे. पुढच्या जन्मी ह्याच्याकडून तुला सर्व सुख लाभेल. तुझ्यासाठी सोन्याची बिंदी तयार करून ठेवली आहे. तसेच अत्यंत शुभप्रद असे मंगळसूत्र पण तयार केलेले आहे. हे दोन्ही हिरण्यलोकात व्यवस्थितपणे ठेवले आहेत. उत्तर जन्मात मी स्वतःच तुमच्यावर कृपा करून स्वहस्ताने तुमचा विवाह करवीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू अंतर्धान पावले. बाबांनो, तुम्ही आमची गाथा ऐकलीत. नेहमी सिद्धमंगल स्तोत्राचे पठण करीत राहावे. तुम्हाला महापुरुषांचा अनुग्रह नक्की प्राप्त होईल. सिद्ध महासिद्ध महायोगी हे श्रीपादांचे कर्ण चरणावयासारखेच होय. त्यांच्याकडूनच श्रीपाद प्रभू आपल्या संकल्पांची पूर्ती करतात. एकदा त्यांनी राजमाता मातंगी देवीच्या रूपात दर्शन देऊन आम्हास अनुग्रहित केले. समस्त सृष्टी तसेच सृष्टीचे रहस्य हे सगळे त्यांच्याच हातात असते. तुम्ही सदा सर्वदा त्यांचे स्मरण करा, ध्यान करा, अर्चना करा. सर्व सिद्ध तेच आहेत. मातेप्रमाणे ते तुमची रक्षा करतील. कोट्यवधी आईच्या प्रेमापेक्षा श्रीपादांचे आपल्या भक्तावरील प्रेम कितीतरी उच्च कोटीचे असते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.
अध्याय 36 समाप्त. हा अध्याय बराच मोठा होता, तुम्हाला ऐकायला बराच वेळ लागेल, जवळजवळ अर्धा तास लागेल. आज माझी तब्येत स्वतःची थोडीशी बरी नाही आहे, कणकण वाटते थोडीशी, पण तरीसुद्धा अध्याय चुकवायचा नाही आहे, त्यामुळं आज मी वाचन केले. धन्यवाद.